स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 जूनपासून वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. T20 world cup West Indies आणि अमेरिका या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे भारताचे स्क्वॉड कसे असणार आहे वर्ल्ड कपसाठी, कोणकोणते 15 प्लेयर्स भारताकडून खेळणार आहेत. याचा कॅप्टन रोहित शर्मा असणार आहे. इंडियाकडून यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे हे बॅट्समन असणार आहेत. तर ऋषभ पंत आणि संजू सॅमसन हे इंडियाचे विकेटकीपर आहेत. हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल हे इंडियाकडून ऑलराऊंडर असणार आहेत. तर युजवेंद्र चहल, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, मोहम्मद सिराज हे इंडियाचे बॉलर्स आहेत. तर अशी असेल इंडियाची प्लेइंग 11. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल इंडियाकडून सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, 4 नंबरला सूर्यकुमार यादव, 5 नंबरला ऋषभ पंत, 6 नंबरला हार्दिक पंड्या, 7 नंबरला रवींद्र जडेजा, 8 नंबरला युजवेंद्र चहल, 9 नंबरला कुलदीप यादव, 10 नंबरला जसप्रीत बुमराह आणि 11 नंबरला अर्शदीप सिंग अशी असणार आहे इंडियाची प्लेइंग 11. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रोहित शर्मा आणि त्याची टीम यावर्षी वर्ल्डकप जिंकेल का? 2013 नंतर कोणती ICC trophy जिंकेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.